क्वालिटी इचलकरंजीमध्ये प्रथमच. छत्रपती शिवाजी महाराज विधी महाविद्यालय, कोरोची. महाराष्ट्र शासन व Bar Council of India, Delhi मान्यताप्राप्त. प्रशस्त मूट कोर्ट, विद्यार्थी सहाय्यक केंद्र, मोफत कायदेशीर सहाय्यक केंद्र, लॉ कॉलेज आता आपल्या शहरात. इचलकरंजी परिसरात पहिल्यांदाच विधी शिक्षणाची सुवर्ण संधी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने सुसज्ज आणि दर्जेदार विधी महाविद्यालय आता कोरोची येथे सुरू होत आहे. कायदा व बीसीआय मान्यताप्राप्त महाविद्यालय, अनुभवी व कायदेतज्ञ प्राध्यापक, मूट कोर्ट, मॉक ट्रायल्स व न्यायालयीन प्रत्यक्ष अनुभव, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व इंटर्नशिप संधी, मोफत कायदेविषयक मार्गदर्शन केंद्र, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विशेष उपक्रम. कायद्याचे शिक्षण आता सर्वांसाठी. 12वी नंतर थेट 5 वर्षांचा कोर्स BA LLB. कोणत्याही शाखेतील पदवीधरांना 3 वर्षांचा कोर्स LLB. कोणत्याही वयात कधीही कायद्याचे पदवीधर होता येते. बन प्रवेश सुरू, आजच नाव नोंदवा. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज विधी महाविद्यालय, कोरोची, ता. हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. इचलकरंजीपासून अवघ्या काही मिनिटांवर. संपर्क: 9960802318, 992283687, 44948306654, 492102316. कायदा शिकून समाजसेवा करा. यशस्वी भविष्याची वाट येथेच सुरू.
शिवतीर्थच्या प्रवेशद्वाराचे कुलूप तोडणारा अज्ञात इसम पकडला, नागरिकांचा संताप, पोलिसांकडून चौकशी सुरू. इचलकरंजी, 3 ऑगस्ट 2025. शहराच्या मध्यवर्ती आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वाच्या असलेल्या शिवतीर्थच्या प्रवेशद्वाराचे कुलूप आज दुपारी एका अज्ञात इसमाने दगडाने फोडण्याचा प्रयत्न केला. ही घटना परिसरातील नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी तत्काळ संबंधित इसमाला रोखून पकडले आणि जमलेल्या संतप्त नागरिकांनी त्याला चोप दिला. यानंतर या इसमाची धिंड काढून त्याला थेट शिवाजीनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. शिवतीर्थ हे इचलकरंजीकरांचे श्रद्धास्थान असून येथे विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम नियमितपणे पार पडतात. अशा ठिकाणी दिवसादिवसा अशा प्रकारे कुलूप तोडण्याचा प्रयत्न झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप पसरला आहे. घटनास्थळी महापालिकेने सुरक्षा रक्षक नेमलेले असतानाही हा प्रकार घडल्यामुळे प्रशासनाच्या सुरक्षा व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. काहींनी हे सुरक्षेतील हलगर्जीपणाचे परिणाम असल्याचेही म्हटले. यावेळी युवक सौरभ परदेशी आणि आदित्य बनसोडे यांनी प्रसंगावधान राखून जमावाला शांत केले आणि अधिक मारहाण होण्यापूर्वीच त्या इसमाला पोलिसांच्या स्वाधीन केले. त्यांच्या योग्य हस्तक्षेपामुळे संभाव्य अनुचित घटना टळली. दरम्यान शिवाजीनगर पोलिसांनी या व्यक्तीस ताब्यात घेऊन तपास सुरू केला आहे. त्याच्या मानसिक स्थितीची चौकशी केली जात असून हेतुपर चौकशीसाठी वैद्यकीय तपासणीची शक्यता वर्तवली जात आहे. शिवतीर्थ परिसरात सुरक्षेसाठी CCTV बसवावेत, गस्त वाढवावी आणि महापालिकेने सुरक्षा रक्षकांची जबाबदारी स्पष्ट करावी, अशी मागणी आता नागरिकांकडून होत आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.